Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. वादळी वाऱ्यासह झालेल्या जोरदार पावसामुळे शिंदखेडा तालुक्यातील लोहगाव, वसमाणे, कळगाव, कुंभारे येथील पपई, केळी आणि मका पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. यामुळे शेतकरी त्रस्त असून शासनाकडून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली जात आहे. या नुकसानीत पिकांची झाडे कोलमडून जमिनीवर पडली असून हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. शिंदखेडा तालुक्यातील काही भागात शनिवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली. त्यामुळे पपई, केळी, कापूस, ज्वारी, बाजरी, मका आदी पिकं भुईसपाट झालीत. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. लोहगाव, वसमाणे, कळगाव, कुंभारे आदी भागात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी हवालदिल झालाय. शिंदखेडा तालुक्यात यंदा सुरुवातीपासूनच चांगला पाऊस झाला. सततच्या पावसाने शेतकऱ्यांना निंदणी, कोळपणीचे काम जास्त करावे लागले. त्यामुळे खर्चात वाढ झाली. काही दिवसापासून पावसाने विश्रांती घेतली होती. पिके परिपक्व अवस्थेत असताना व कापूस वेचणीसह मका, ज्वारी, बाजरीची कापणी सुरू असताना शनिवारी सायंकाळी पुन्हा जोरदार वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. त्यामुळे तालुक्यातील लोहगाव, वसमाणे, कळगाव, कुंभारेसह परिसरात केळी, पपई, कापूस, ज्वारी, बाजरी, मका आदी पिकांचे नुकसान झाले. परिसरात शनिवारी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. पावसाने 8 दिवसापासून विश्रांती घेत अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी येत होत्या, पण शनिवारी परतीचा पाऊस पुन्हा सक्रिय झाल्यामुळे पाऊस, मका, केळी, फळबागांचे मोठे नुकसान झाले. काही दिवसापासून शेतकऱ्यांनी कापूस वेचणी, मका काढणीसह इतर कामांना वेग दिला होता. मात्र या पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला आहे. पावसामुळे कपाशीसह मक्याचे सर्वाधिक नुकसान होणार आहे. वादळी वाऱ्यामुळे काही ठिकाणी विजेच्या वाहिन्या देखील तुटल्या आहेत. पपई आणि केळीचे नुकसान. वादळी वाऱ्यामुळे केळी आणि पपईच्या बागा जमीनदोस्त झाल्या, ज्यामुळे मोठे आर्थिक नुकसान झाले. मका पीकही भुईसपाट झाले असून शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे आणि यासाठी शेतकऱ्यांची मागणी होत आहे. शेतकरी तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी करत आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी शोभा पाटील, शिंदखेडा.
शिंदखेडा तालुक्यातील.
शिंदखेडा तालुक्यातील लोहगाव परिसरातील लोहगाव, वसमाने, कळगाव, कुंभारे या परिसरातील शेतांमधील केळी, कापूस, ऊस, मका या आलेल्या वादळामुळे व केळी हे पीक पूर्णतः खाली जमीनदोस्त झालेलं आहे व कापूस तसेच मका, पपई या सर्व पिकांची बरेचसे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन पंचनामे तात्काळ करावेत व शासनाने शेतकऱ्यांना भरीव अशी मदत करावी ही अपेक्षा आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.